समन्वयक आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष ते प्रभावीपणे काम करतायत आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला कराड शहराचा विकास हा महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे.
साहेब, जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे ते शिवसेनेचे जिल्हा समन्वयक आहेत, ते तुमचे समर्थक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे समर्थक आहेत. आपण अनेकदा दावा करताय कराड शहरासाठी खूप मोठा निधी आणलाय, तरीही तुम्हाला तुमच्या विरोधात असणाऱ्या शरद पवार गटाची मदत का घ्यावी लागेल?
नाही नाही, असं काय नाही ना, विरोधाचा विषयच येत नाही. शेवटी कराड शहराचा विकास करत असताना आम्ही सगळ्या जणांनी, मी काय मागाशी म्हटलं, कराड शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं असा निर्णय घेताना सर्व ज्यांना ज्यांना वाटतंय कराड शहराचा विकास व्हावा आणि कोण विकास करू शकतं या मुद्द्यावरती आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे असं कुणी कोण विरोधक आणि कोण परका असं काय कुणी मानायचं कारण नाही.
तुमचाच मित्रपक्ष असलेला भाजप, राज्यात तुमचाच मित्रपक्ष असलेल्या भाजपच्या विरोधात तुमची लढाई आहे. कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात? भाजप इथं कमी पडतंय का कराडच्या विकासात?
एकच मुद्दा मी मगाशी सांगितला, कराड शहराचा विकास हा आमचा वन लाईन अजेंडा आहे. जे अनेक वर्ष प्रलंबित राहिलेले कराडचे प्रश्न आहेत, ते कराडचे प्रश्न असतील, कराडकरांच्या समस्या असतील, हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. त्यामुळं इतर सुद्धा जे जे विषय त्या त्या प्रभागामधले असतील, जसे जसे ते विषय समोर येतील ते सगळे आमच्या अजेंड्यावरती आम्ही.